पाटण तालुक्यातील आरल गाव शासकीय यंत्रणेच्या मदतीच्या प्रतीक्षेत. पाटण तालुक्यातील कोयना धरणग्रस्त असणाऱ्या आरल गावाला आज अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही 4 ते 5 वर्षानंतर कोयना खोऱ्यातून आरल गावाला उठून चाफोली या गावच्या बाजूला वास्तव्यास यावे लागले. गेले 3 ते 4 पिढ्या गेल्या तरी सरकारने गावठाण किंवा घरे बांधून दिलीच नाहीत आणि स्वतःच्या हिमतीवर स्वखर्चाने घरे बांधून आता सर्वजण वास्तव्य करीत आहेत. आणि आता झालेल्या मुसळधार पावसामुळे आरल गावात भीषण अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गावातील पूल वाहून गेला आहे, गावातील शेती वाहून गेली आहे, रस्ता मोठ्या प्रमाणात भूस्खलन सुद्धा झाले आहे. गावात लाईट नाही, गावातून कोणाला बाहेरही जाता येत नाही आणि बाहेरून कोणाला आतही येता येत नाही. दोन्ही बाजूला डोंगर, एका बाजूला मोठा कडा, एकमेव मार्ग म्हणजे पूल आहे, तोच बाकी कुठेही यायला जायला रस्ता नाही. गावात गर्भवती महिलांना किंवा वयस्कर लोकांना दवाखान्यात जायला 5 किलोमीटरहून जास्त चालावे लागत असून मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. आरल गावात शासकीय यंत्रणा अजूनही पोहोचलीच नाही, त्यामुळे गावातील लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. आणि आरलगावचे ग्रामस्थ अजूनही सरकारच्या आणि शासनाच्या मदतीच्या वाटेकडे डोळे लावून बसलेच आहेत.